नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठा चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. आजचा नागपूर असेल, अकोला असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपण जाणून घेऊया. चला तर सुरुवात करूया. महत्त्वाचं मार्केट आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे वाशिम या शहरामध्ये 4600 रुपये प्रति क्विंटलचा. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केट जे आहे याच्यामध्ये वाशिम असेल, नागपूर असेल, उमरेड असेल, लातूर असेल, या शहरांचा बाजारभाव मिळत असतो. सर्व बाजार समितीतील लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज टाकत असतो. चॅनलला नवीन असाल तर नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून आपण जर विचार केला तर सोयाबीन बाजारभाव जो आहे, जो सरकारने हमीभाव जाहीर केलेला आहे याच्यापेक्षा सुद्धा कमी मिळत आहे. सरकारने 5200 रुपये हमीभाव दिलेला आहे, परंतु महाराष्ट्रातील सोयाबीन 4500, 4600 शेतकऱ्यांना तोट्यामध्ये सोयाबीन विकायला लागत आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील पहिलं मार्केट अकोला 926 क्विंटल अवकाळी 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये आहे. सरासरी दर जो आहे 40 ते 45 रुपये. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या मार्केटमध्ये विचार जर केला तर यामध्ये वाशिम मार्केट 460 क्विंटल अवकाळी 4050 ते 4600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम मार्केट, सरासरी दर जो आहे 40 ते 46 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये सर्वाधिक बाजारभाव आज वाशिममध्ये पाहायला मिळत आहे. अमरावती सोयाबीन मार्केट 1806 क्विंटल अवकाळी 4000 ते 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती मार्केटमध्ये, सरासरी दर जो आहे 40 ते 44.5 रुपये अमरावती येथील आजचा सोयाबीन मार्केट रेट. जालना 695 क्विंटल अवकाळी 4000 ते 4490 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना मार्केटमध्ये, सरासरी दर जो आहे 40 ते 44.9 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर उमरेड 751 क्विंटल अवकाळी 4000 ते 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव उमरेड शहरामध्ये, सरासरी दर जो आहे 40 ते 44.5 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारामध्ये उमरेडचा बाजारभावाचा समावेश होतो. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी राहुरी वांबोरी जो आहे 4100, वालेगाव 4000, तुळजापूर 4300, सोलापूर 4300, त्याचबरोबर नागपूर 4400 4500, जालना 4400 4500 रुपये प्रति क्विंटल, अंबेजोगाई 4300 4400 रुपये, उमरेड 4400 4500, मुरुम 4300 4400 रुपये, वाशिम 4600 रुपये, अकोला 4400 4500 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. गंगाखेड 4400 ते 4500, मुरुम 4300 4400, उमरगा 4200 4300 रुपये, बाबुळगाव 4500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. बाबुळगाव मार्केटमध्ये सुद्धा सोयाबीनला चांगला बाजारभाव पाहायला मिळतो. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.